नाशिकमध्ये इंदिरानगर जॉगिंग ट्रॅकपासून हार्डली 400 मीटर अंतरावर दीपाली नगरला 2BHK luxurious आणि प्रीमियम फ्लॅट्स. प्रोजेक्टमध्ये संपूर्ण पार्किंगला CCTV camera, electric vehicles करता चार्जिंग पॉईंट आणि प्रत्येक फ्लॅट करता अलॉटेड पार्किंग आहे. त्यानंतर लिफ्ट आहे विथ बॅटरी बॅकअप. प्रत्येक मजल्यावर तीन फ्लॅट आहे आणि भरपूर मोठी अशी लॉबी आहे. इथं आपण शू रॅक आणि सेफ्टी डोअरही प्रोव्हाइड करतोय. त्यानंतर आत आल्यावर हॉल आहे. इथं तुम्ही बघू शकता, हॉल देखील भरपूर मोठ्या साईजमध्ये. वर आपण फॉल सिलिंग करून दिलेली आहे. त्यानंतर पुढे आल्यावर बाल्कनीमध्ये जाण्याकरिता फ्रेंच डोअर आहे आणि समोर आपण सेफ्टी रेलिंग्स लावून दिलेले आहेत. त्यानंतर पुढे आल्यावर किचन आहे. किचनमध्ये एल शेपमध्ये असा आपला हा किचन ओटा आहे. सगळ्या आवश्यक सुविधांसह इथं आपण किचन ट्रॉलीजही देतोय. त्यानंतर वॉशिंग एरिया आहे, ज्यामध्ये सगळ्या आवश्यक फिटिंग करून दिलेल्या आहे आणि वर क्लोथ ड्राईंग स्टँड ही दिलेलं आहे. त्यासमोरच हँड वॉश बेसिन सेक्शन आहे आणि त्याला लागून टॉयलेट बाथरूम आहे. बाथरूममध्ये आपण सोलर वॉटर सप्लायही प्रोव्हाइड करतोय. त्यानंतर पुढे आल्यानंतर बेडरूम आहे. पहिली आपली मास्टर बेडरूम आहे, म्हणजे अटॅच टॉयलेट बाथरूम आहे. बाथरूममध्ये इथं आपण कन्सील मिक्सर दिलेलं आहे आणि याला लागूनच आपली दुसरी बेडरूम आहे. बेडरूमला अटॅच बाल्कनी आहे. तर 1060 स्क्वेअर फीटमध्ये असलेल्या आपल्या या फ्लॅटची किंमत 49 लाख रुपये, ऑल इन्क्लुझिव्ह, निगोशिएबल आहे. तसंच इथं काही मोठ्याही साईजमध्ये फ्लॅट आहे. आता मात्र पाचच फ्लॅट शिल्लक आहे, म्हणून अधिक माहिती आणि साईट व्हिजिटसाठी खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि भरपूर मध्ये असलेल्या आपल्या या फ्लॅटला बुक करून यांचा आनंद घ्या.